आजरा महाविद्यालयाचे प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे राज्यस्तरीय व्यसनमुक्ती साहित्य निर्मिती समितीत राज्य शैक्षणिक संशोधन परिषद, पुणेतर्फे कार्यशाळेसाठी सन्माननीय नियुक्ती. व्यसनमुक्त समाज निर्मितीसाठी तज्ज्ञ ज्ञानाचा उपयोग होणार.
आजरा तालुक्यातील आजरा महाविद्यालयाचे प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे यांची महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय व्यसनमुक्ती वाचन साहित्य आणि घटकसंच विकसन कार्यशाळेसाठी राज्यस्तरीय विशेष तज्ज्ञ म्हणून निवड करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून प्राध्यापक शिंत्रे यांची या विशेष समितीत निवड होणं ही अभिमानाची बाब मानली जाते. व्यसनमुक्ती हा आजच्या काळातील एक गंभीर सामाजिक प्रश्न बनला असून विद्यार्थ्यांमध्ये आणि युवकांमध्ये व्यसनाचे प्रमाण वाढताना दिसतंय. त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर, कुटुंबावर आणि समाजावर गंभीर परिणाम होत आहेत. या पार्श्वभूमीवर शालेय आणि महाविद्यालयीन अभ्यासक्रमात व्यसनमुक्ती आणि व्यसनांचे दुष्परिणाम या विषयांचा समावेश करण्याचा उपक्रम राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेमार्फत राबवण्यात येतोय. व्यसनमुक्तीबाबत जनजागृतीसाठी तयार होणाऱ्या वाचन साहित्य आणि घटक संच निर्मितीच्या पहिल्या राज्यस्तरीय कार्यशाळेत प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे यांनी सहभाग घेतला. ही कार्यशाळा पुणे इथं पार पडली असून परिषद संचालक राहुल रेखावार, उपसंचालिका डॉक्टर कमलादेवी आवटे, सामाजिक शास्त्र, कला आणि क्रीडा विभागाचे उपसंचालक अरुण जाधव तसंच अधिव्याख्याता शीतल शिंदे आणि बाळासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा संपन्न झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.